हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचा ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर बघा, भरपूर दिवसानंतर मी आज रानामध्ये आलेले आणि म्हटलं आता आपण काय आप आपल्या चॅनलवर काय टाकतो आपण रानभाज्या. तर मग म्हटलं चला अशीच एक रानभाजी तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. खूप छान आहे आणि ती भाजी पण खूप भारी लागते. त्याचे भ- भरपूर सा सारे आयुर्वेदिक उपाय ते म्हणजे आयुर्वेदिक गुणधर्म ती ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि तर आता मी जिथं उभी आहे ना आणि जी भाजी मला सापडली ना ती भाजी ना आमच्या घरापासून म्हणजे आमच्या गावापासून एकदम दोन तीन मिनटाच्याच अंतरावर भेटलेली आहे. तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे ती कोणती भाजी आहे. त्याआधी तुम्हाला आमचं गाव दाखवते. तर हे बघा, हे आहे माझं गाव रंदाफॉल. आणि म्हणजे रंदाफॉल म्हणते ते, पण रणतबू नाव आहे आमच्या गावाचं नाव, म्हणजे माझं माहेर आहे. बघू शकता अजून एक कौलारू घरं आहे ती आमच्या गावाकडे भरपूर सारे. आणि कौलारू घरं असल्यानंतर एकदम उबदार राहते ते. ह्याच्यामध्ये अजिबात फॅनची बिनची गरज येत नाही. म्हणजे असं शहरामध्ये कसं फॅन बिन लावावं लागतं, लगेच उकडतं, तसं इकडं तसं काही नाही आहे. आणि एकदम मातीची शेणामातीची घरं ती बरेच सारे. तर आता म्हणजे आता घरकुलं येतात ना, त्यामुळं आता बरेचसे सारे सिमेंटचे घरं व्हायला लागले ती. पण अजूनही आमच्या गा गावाकडं याचे शेणामातीची घरं आणि कौलारू घरं दिसतात ती, बघू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर इकडे समोर तुम्हाला डोंगर दिसतो ना, तर हे आहे पाबरगड. इकडे पण मी नक्की जाणार आहे. तर हे पाबरगड ना गुहिऱ्याचा डोंगर आहे हा, गुहिरा आणि भंडारदरचा. तर भैरवाचं मंदिर आहे वरती छोटंसं, तिथं पण जाणार आहे, ते पण तुम्हाला नक्की दाखवेल एक दिवस. आणि इकडे भंडारदर आहे, म्हणजे इकडून दिसत नाही एवढं, पण इकडे भंडारदर आहे. तर चला आता आपण रानभाजी जाऊया शोधायला, दाखवते तुम्हाला. चला तर तुम्हाला रानभाजी दाखवते.
तर आजीनं सांगितलं होतं की सादडीच्या झाडावर आहे, तर आहे बरं का भाजी, पण मग आता वरती चढायचं कसं आणि ती भाजी कोणती आहे तुम्हाला तिथं वर गेल्यावरच सांगेल. पण इथं बघा बरं किती अडचण आहे, म्हणजे शिंदीची झाडं ती, टणटणीची झाडं ती. तर आता आणि ते झाडाला काटे पण झाड आहे, झाड नाही म्हणजे ती वेल आहे, तर वेलीला काटे पण असतात ती. तर मग आता जायचं कसं हा प्रश्न पडलाय. तर आता आपल्याला भाजी सापडले, पण आता वरती काही चढता येणार नाही. तर आता मी घरी जाते, पहिले दादाला घेते आणि एखादी शिडी आणते वर चढायला, मग काही तसं चढता येणार नाही. तर मग चला जाते पहिले मी घरी आणि दादाला घेऊन येते, शिडी पण घेऊन येते. दादा भाजी सापडले, पण पर वरती आहे याच्या सादळीच्या झाडावर झाडावर आहे.
हां, पण मग मग आता शिडी आणली. हां,
म्हटलं मग आता शिडीच न्यावं लागेल, कारण तसं वर चढताच येणार नाही ना.
शिडी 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 घेऊन ये, शिडी लावतो ना तुला, देतो वर चढून.
हां हां भाजी कुठं आहे?
भाजी पुढे
चल बरं लावून दे शिडी. कसं लावायचं रे दादा?
लावतो नाही बाई, असं हे लागते ना.
कशी? हा लाव ना थोडीशी वर वर घेतली असते अजून नाही जाणार, हळू वर का
नाही वर नाही नाही जाणार, नाही जाणार. हम्म.
ते लाडको ना तिथे ते तुटलं.
हां बस, काहीच होणार नाही आता. हां
हां चांगली खोचून घेतली वरती. आता मी वर चढते. दादा तू पकडून राही, मी पडायचे नाही तर.
हां हां मी पकडतो ना. हां
धरून राहा, मला बी वाटत आहे.
हा होय.
धरून राही ना.
हा तर तुला काय करतो, तुला नाही पडून देणार रे.
बापरे लय भीती वाटते,
होय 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 होय.
काटे आहे ते. तर बघा आता मी भाजी खोडायला आलेले आणि शिडीने वरती आले. <laughs> मला इतकी भीती वाटली ना, कारण शिडी बघा कशी लावली त्याच्यामुळं. तर आता तुम्हाला सांगते, तर हे बघा हे वेल आहे ना, तरी तुम्हाला हे खोडूनच दाखवते.
कडक आहे ते, काटे आहे ते. तर बघा ही आहे वाघोटी आणि ही मला ना सादड्यावरच भेटलेले. तर सादड्यावर बघू शकता भरपूर मोठं वेल आहे, एकदम असं पसरलेलं आहे. हे एका वर्षाचं नाही आहे, हे भरपूर साऱ्या वर्षाचं हे वेल आहे. तर हे जुनं वेल झालेलं आहे बघू शकता, म्हणजे आता बऱ्याच दिवसांना म्हणजे भरपूर वर्षापूर्वीचं असेल हे. आणि याची पान बघा एकदम हिरवेगार आहे ती, एकदम डार्क हिरवे. आणि ना ह्या वेलाला ना काटे राहते ती, बारीक बारीक काटे राहते ती. हे बघ, हे बघा. आणि हे फळं म्हणजे करटुले जे कसे करटुले कसे राहते ती तसेच, पण हे ना लिंबासारखे एकदम छोटे छोटे राहते ती. आणि करटुलेले कसे वरती काटे राहते ती, तर हे गोल राहते ती, एकदम चोपट राहते ती, याला अजिबात काटे राहत नाही. पण याला वेलीला काटे राहते ती बारीक बारीक. तर चला आता आपण खुडूया आणि याचे काय औषधी गुणधर्म ते पण तुम्हाला सांगते, पण त्याआधी मी पहिले खुडून घेते. आणि या वाघोटी भाजीचे ना औषधी गुणधर्म ते ते तुम्हाला सांगते, पण त्याआधी मी पहिल्यांदा हे वाघोटी खुडून घेते. वाघोटी म्हणतात आमच्याकडं, काय काय म्हणते ती वाघोटी, काय काय म्हणतात ती गोविंद फळ पण म्हणतात याला, अजून काय काय म्हणतात ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आमच्याकडे याला वाघोटी म्हणतात ती. चला आता खुडूया. आणि मी ना एक हाताने धरून राहिले सादडीच्या झाडाला, कारण की पडायची भीती. आणि एक साईडला हे लावलेले आहे ना, एक साईडला लावलेले, त्यामुळे थोडी भीती वाटते. तर चला आता खुडून घेऊया. आणि खुडायला लय अवघड आहे, तुटत नाही, असं पिरगाळच मारावं लागणार आहे आता. तर बघा आताशी दोन मी खुडले ते, खुडायला थोडं अवघडच आहे, असं पिरगाळा मारावं लागत आहे. आणि ना निबर नाही घ्यायचे, कवळे कवळे आहेत ना तेच घेणार आहे मी. काय काय निबर झालेले ती, कारण हे आषाढ महिन्यामध्ये येतात ती हे फळं, म्हणजे वाघोटी नाही का, हे आषाढ महिन्यातच येतात ती, आषाढ महिन्यात. आणि आषाढी एकादश झाली का दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी पण खाल्ली जाते ही भाजी. तर आता मी ना एवढेच खुडले ते मला खुडताच येईना जास्त. आता दादावर चढेल आणि दादा खुडून देईल. आता मी जाऊन मस्त भाजी बनवणार आहे. चला आता उतरते खाली, कारण मला खुडताच येईना व्यवस्थित. तर काय तू जातो ना आता वरती. पिशवी देऊ का? दहा पिशवी देऊ.
पिशव्या मी देतो ना खाली.
दादा वर चढलेलं आहे वाघोटी खुडायला, तर दादा खुडतोय. दादा खुडतेत का? खुडता येते ती? हा का? हळूहळू खुड, वारा पण चालू आहे, काटे राहतात ना त्याच्यामुळे वर जाऊ शकत नाही, नाही का? तर चला तुम्हाला वाघोटीची भाजी दाखवते, एकदम जवळून दाखवते, कारण बरेच जण म्हणतात का तुम्ही व्यवस्थित दाखवत नाही, तर बघून घ्या. तर ह्या आहेत वाघोट्या, याची भाजी पण लय भारी लागते. म्हणजे आपण जे करटुले नाही का, करटुले जशी भाजी बनवतो ना तशीच ही पण भाजी बनवायची आणि तशीच लागते, ही थोडीशी कडवट राहते. तर ही भाजी ना शिजून घ्यायची, मग कडवटपणा थोडंसं कमी होतं. तर भाजी पण बनवून दाखवणार आहे, त्याआधी तुम्हाला याचे औषधी गुणधर्म सांगते. तर ही ना पित्तनाशक ही भाजी, त्याचबरोबर न्युमोनिया जर झालेला असेल ना तर ही भाजी आठवड्यातून एकदा दोनदा तर ही भाजी नक्की खायची, त्यामुळं न्युमोनिया म्हणजे न्युमोनिया होतच नाही ही जर भाजी जर खाल्ली तर. जर ज्यांना न्युमोनिया जर झालेला असेल तर ही भाजी आठवड्यातून दोनदा तरी खा, मग त्याच्यामुळं ना न्युमोनिया कमी होण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर क्षयरोग क्षयरोग जरी झालेला असेल ना तरी ही भाजी खायची, म्हणजे आठवड्यातून तरी दोनदा तरी ही भाजी खावीच माझ्या मते. म्हणजे कधी ह्या भाज्या भेटते नाही, ह्या आषाढ महिन्यापासून सुरू, म्हणजे आषाढ महिन्यामध्ये भेटते ती, आणि आता श्रावण महिना चालू आहे, तर मग आता ह्या पण मला भेटलेले. आणि जास्त निब्बर घ्यायची नाही, म्हणजे जरा कोवळी कोवळीच घ्यायची, त्याची भाजी चांगली लागते, निब्बर घ्यायची नाही निब्बर. आणि ही क्षयरोगासाठी ना खूप गुणकारी ही भाजी आहे. त्याचबरोबर फुफ्फुसाची ताकद वाढते, तर ह्या असे फायदे राहते ती. त्याचबरोबर पौष्टिक भाज्या राहते ती, ज्यांना कोणाला मूळव्याधाचा जर त्रास जर असेल ना तर ही भाजी नक्की खावी, त्यामुळं मूळव्याधाचा त्रास पण कमी होतो. म्हणजे आठवड्यातून म्हणजे रोज खायची, पाच दिवस जरी खाल्ली ना तरी मूळव्याधाचा त्रास कमी होतो. आणि नक्की खाऊन बघा ही भाजी, खूप भारी लागते ती. आणि कशा रानभाजी आहे ती, त्याला कोणत्याही प्रकारचं खतं बितं मारलेलं नाही राहते आणि वर्षातून एकदाच भेटतात ती. प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या उगवल्या जाते ती. तसेच आमच्या रा आमच्या रानामध्ये म्हणजे आमच्या गावाकडं भरपूर साऱ्या भाज्या ती, जसं म्हणायला गेलं ना तर मिनी कोकणच एवढ्या भाज्या ती. तर अजून भरपूर भाज्या ती, तुम्हाला खूप साऱ्या नवीन नवीन भाज्या बघायला भेटणार आहे ती माझ्या चॅनलवर. म्हणजे आपल्या चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजे शेअर पण करा आणि हाईप करायला विसरू नका. तर हाईप नवीनच फीचर आलेले ना, तर हाईप करायला विसरू नका, त्याच्यामुळं पॉईंट भेटतात ती. कारण म्हणजे असं छोटा चॅनल म्हणजे हाईप केल्यानंतर रँक जर वाढले ना तर आपलं चॅनल अजून ग्रो व्हायला मदत होते.
चला तुम्हाला आज एक आनंदाची बातमी सांगायची आहे. त्याआधी मला तुमचे पहिले आभार मानते, कारण तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे म्हणूनच आपलं चॅनल म्हणजे आपलं चॅनल भरपूर सारं ग्रो झालेले. आपले असे दोन हजारपेक्षाही जास्त सबस्क्रायबर वाढलेले ती, फॉलोअर्स पण भरपूर वाढलेले ती, अठरा हजाराच्या आसपास गेलेले ती. तर असंच प्रेम करत राहा आणि व्हिडिओला असंच सपोर्ट करत राहा, कारण आपल्या रानभाज्या खूप लोकं बघत येते आणि खूप भारी येते, सगळे म्हणतात ती. तर तुमच्या प्रेमामुळंच आज एवढं शक्य झालेलं आहे आणि त्यामुळं आपलं चॅनल पण आज म्हणजे भरपूर दिवसानंतर म्हणजे भरपूर दिवस झाले monetise होऊन, पण सांगितलं मला सांगेल सांगेल, तर मग म्हटलं चला आज सांगूया. तर मला पण खूप आनंद झालेला आहे, आपलं चॅनल मॉ monetise झालेले, पंधरा दिवसामध्येच monetise झालेले. आपले चार ते पाचच रेसिपी मी टाकली, म्हणजे रेसिपी व्हिडिओ टाकले होते याचे आपल्या रानभाजीचे, तर त्याच्यामध्येच आपलं चॅनल monetise झालेलं होता. पण तेव्हा मी सांगितलंच नाही तुम्हाला, मग म्हटलं चला आज तरी सांगूया ही आनंदाची बातमी. तर मला खूप आनंद झालेला आहे. लवकरच आपल्याला पहिलं पेमेंट पण भेटेल, ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि माझा YouTube जर्नीचं म्हणजे मी कसे स्टार्ट केलं आणि कसं आपलं चॅनल ग्रो झालं तर ते पण मी नक्की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत जाईल. तर चला आता जाऊया आपण घरी. आणि ह्या रानभाज्या म्हणजे आता ही रानभाजी खुडलेली आहे, ही आहे वाघोटी. वाघोटीला म्हणजे काही गोविंद फळ पण म्हणतात ती, काही आमच्याकडे याला वाघोटीच म्हणतात ती, वाघोटी वाघोटे अशी काहीतरी म्हणतात ती. तर चला जाऊया आपण, मस्त अशी भाजी बनवूया घरी जाऊन. चला. तर बघा एवढे वाघोटे आणलेले ते, आता हे निवडून घ्यायचे, निवडून म्हणजे याचे हे वरचे देठ नाही का ते काढून घ्यायचे आणि हे जरा ना कडकच राहते ते, त्याच्यामुळं हे बघा थोडेच आणले होते, कारण मी हे पहिल्यांदाच पाहिलं. जर मला अजून आवडले ना परत घेऊन येईल तिथून, कारण भरपूर लागलेले आहेत ना तिथे. आता पहिला मी भाजी बनवून पाहणार आहे याच्यावाली, तर आईन त्या बनवतात बरं का, पण मी हे पहिल्यांदाच पाहिलेले होते, मी कधी खाल्लेलेच नव्हते. तर आता आईलाच विचारले कशी बनवायची ती, ती म्हणते काय एकदम साधे बनवायचे, मसाले बिसाले काही जास्त वापरायचे नाही. शक्यतो ना म्हणजे असं रानभाज्यांमध्ये ना काही मसाले बिसाले वापरूच नाही, कारण ह्या भाजीची पण आपल्याला चव कळणार नाही, हा मसाल्याची जास्त चव समजते नाही का. आणि कोणत्याही रानभाज्या खुडताना किंवा खाताना पहिल्यांदा जाणकार व्यक्तीला विचारायचं, मगच त्या खुडायच्या आणि मग खायच्या. आणि तेही जास्त प्रमाणात खाऊ नये, प्रमाणात खावे, कारण याचे दुष्परिणाम पण दिसतात नाही का.
विषय जास्त
सौम्य विषारी असतात ना, त्यामुळं काही भाज्या शिजून घेते ती, काही भाज्या तशाच करतात ती. तर चला आता मी याचे देठं पण काढून घेतलेले ती भाजी नाही काही आता कापून घेते आणि कोवळेच आणलेले ते निबर असले ना ते नाही घ्यायचे. तर तर बघा याच्यामध्ये असं बी राहतं एकदम, आपण करटुले कसे राहते ते करटुल्यांसारखंच, पण एवढंच काय करटुलेवर काटे राहते ते आणि याला काटे नाही राहते, म्हणजे हे लिंबासारखे दिसते ते जरा. तर बघा एवढ्या वाघोट्या मी कापून घेतलेल्या होत्या. आणि याचं ना वरचं हे बघा हे आवरण राहतं ना, आवरण म्हणजे ही साल राहते नाही का वरची, ही लय कडक राहते, त्यामुळे ना ही चांगली शिजून घ्यायची. तर बघा आता मी वाटीमध्ये काढून घेते आणि ना चांगली धुवून घ्यायची. त्याच्या आधी ना मी याच्यामध्ये मीठ टाकते थोडंसं, कारण ही भाजी थोडीशी ना कडवट राहते ना, त्यामुळं थोडंसं मीठ टाकते. मीठ टाकून धुवून घेते चांगली, दोन तीन पाण्यानं चांगली धुवून घ्यायची.
वरती.
तर बघा वाघोट्या पण चांगल्या धुवून घेतलेल्या आहे ती. आणि इकडे बघा कढईत पण पाणी तापायला ठेवलं होतं, पाणी पण गरम झालेलं आहे.
करायचं.
आता या वाघोट्या आपण टाकून घेऊया, कापून घेतल्या होत्या नाही का, आता टाकून घेते आणि चांगलं शिजून घ्यायचे या. तरी दहा पंधरा मिनटं लागतील आपल्याला शिजवायला. आणि याच्यावर अजिबात झाकण ठेवायचं नाही, असे शिजून द्यायच्या.
तर आपण वाघटे शिजायला टाकलेल्या होत्या, तर तोपर्यंत म्हटलं आता कांदा पण कापून घेऊया. तर आता मी कांदा घेतलेले आणि लसूण घेतलेले, लसूण पण मी कापूनच घेणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हे ठेचून पण घेऊ शकता, पण मी कापून घेणार आहे. तर आता कांदा कापते मी, तुमच्या आवडीनुसार आपण कमी जास्त कांदा टाकू शकतो. पण छोटा साईजचाच कांदा घेतलेला आहे, थोडाच टाकणार आहे. कांदा पण कापला, राहिलेला कांदा असंच कापून घेऊया. तर बघा कांदा पण कापून घेतलेला आहे. आता लसूण कापून घेऊया. थोडं लसूण जास्त झालेलं आहे त्याच्यामुळे थोडं कमी करणार आहे, सात आठ पाकळ्या. तर चला लसूण पण आणि लसूण पण कापून घेतलेले आहे आणि कांदा पण कापून घेतलेले आहे. आता बघूया आपण जे वाघुट्या म्हणजे वाघुट्याचे तुकडे करून जे शिजवायला ठेवले होते ना ते शिजलेत का नाही ते आता आधी बघूया आणि मग लगेच आपण भाजीला फोडणी द्यायला सुरू करूया. <laughs> तर चला आपण मस्त भाजी बनवणार आहे. ए ए आवाज करू नका, आमची पोरं आता खेळ खेळायला गेलेले ते आता आलेले, ते आता चाव चाव सुरू झाले. त्याच्या आधी आता आम्ही आमची भाजी करून घेतो. तर चला बघूया वाघोट्या शिजल्यात का नाही ते आधी. तर बघा शिजले ते, मला वाटलं जास्त वेळ गेल पण अजिबात नाही, हे शिजून गेले ते. चांगला दणदणीत जाळ केला ना, चांगला जाळ, तर लगेच शिजल्या. तर आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊया. तर आपण जी कढई वाघोटे शिजवायला ठेवली होती ना तीच कढई परत ठेवलेली आणि आता त्याच्या ती कढई पण तापलेले. आता तेल टाकून घेते, आता तेल तापून देते. तेल पण तापले, आता मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडायला लागली का मग जिरं टाकून घ्यायचं. आता लसूण टाकून घेते. लसूण पण चांगलं परतून घ्यायचं.
थोडंसं जाळ कमी करते, कारण जाळ जास्त वाटत आहे मला. कढई जळायला लागली, पातळ कढई ना, तरी लेव गेले या कढईला. लसूण पण चांगला परतून घेतलेलं आहे. आता कांदा टाकून घेते. कांदा पण चांगला परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. कांदा पण परतलाय. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊया. एक चमचा लाल तिखट टाकून घेते, घरचा पण एक चमचा टाकून घेते घरचा मसाला. हळद पावडर टाकते. मिरची थोडी कमी वाटत होती ना, थोडी अजून टाकते. चवीपुरतं मीठ टाकून घेते. हे सगळं चांगलं हलवून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं चांगलं. तर तुम्हाला जर वाटत असेल ना मसाले जर जळायला लागले ते, तर मग याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मग चांगले शिजवून घ्यायचं मसाले. तर आता मसाले पण चांगले परतले ते, तेल पण सुटायला लागले. आणि वाघोट्या शिजून घेतलेले होते ना, तर आता हे टाकून घेऊया. आता हे चांगलं परतून घ्यायचं. तुमच्याकडे जर टोमॅटो असला ना, टोमॅटो पण टाकू शकता, पण आमच्याकडे नाही आहे टोमॅटो, त्याच्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. आता मी याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. हे लय बारीक आहे बरं का, पण थोडंसं ना जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा, पण हे लय बारीक करून ठेवलेले आईने, मग आता तेच टाकणार आहे मी. हलवून घेते. भाजी पण झाले. चला आता खाली काढून घेते. आता मी चपाती बरोबर भाजी खाणार आहे ना, ताटामध्ये चपाती पण घेतलेले मोडून. आता भाजी घेते काढून.
मस्त अशी वाघोटीची भाजी बनवली, तर तुम्हाला खाऊन दाखवते. त्याआधी तुम्ही या पावसाळ्यामध्ये कोणकोणत्या रानभाज्या खाल्ल्या ती ते मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची ही भाजी कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नक्की अशी भाजी बनवून बघा. आता पहिली खाऊन दाखवते कशी झाली ते तुम्हाला सांगते. मी पहिल्यांदाच खाणार आहे, कारण मी पहिल्यांदाच बघितली होती आणि पहिल्यांदाच खाणार आहे. कशी झाली ते पण तुम्हाला सांगते. तर एकदम मस्त झाले भाजी, तुम्ही पण नक्की करून बघा अशी भाजी, अजिबात कडू लागत नाही, लय भारी लागते. तर ह्या भाज्या खुडण्या खुडायला जा जाण्यासाठी खूप सारे कष्ट राहते ती, खूप रानावनामध्ये फिरावं लागते, अडचणीमध्ये म्हणजे गवता काडीमध्ये जावं लागते, काट्याकुट्यामध्ये जावं लागते, खाली व्यवस्थित बघून जावं लागते, कारण ह्या दिवसामध्ये भरपूर सारं गवत वाढलेलं राहतं, साप बी राहते ती. आमच्याकडं जास्त प्रमाणात म्हणजे आता वाघ आहे ती, लय भीती राहते अडचणीमध्ये जायला हे ते करायला. तर ह्या अशा रानभाज्या खूप कष्टाने आणि मेहनतीने असे रानामध्ये जाऊन आणायला लागत ती. त्यामुळं आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खूप सारी मेहनत आहे यामागे. तर तुम्हाला जर म्हणजे पूर्णच आम्ही म्हणजे कसं जातो काय करतो जर सगळं दाखवलं ना तुम्ही म्हणशाल लयच कष्टात आहे याच्यासाठी, तरी पण आम्ही तुम्हाला ना जे आम्हाला असं मेन मेन वाटतं ना तेच आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.